श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
धाराशिव जिल्ह्यात 729 मिलीमीटर पाऊस, सीना कोळेगाव निम्न तेरणासह 81 सिंचन प्रकल्प पूर्ण भरले. सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाच्या कामास प्रारंभ आणि श्री तुळजाभवानी मातेच्या शारदीय नवरात्र महोत्सवाची घटस्थापनेनं सुरुवात.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
धाराशिव जिल्ह्यात यावर्षी पावसानं वार्षिक सरासरी ओलांडली असून जिल्ह्यात 729 मिलीमीटर पाऊस झाला आहे. 33 महसूल मंडळांमध्ये पावसाने सरासरी ओलांडली आहे. या पावसामुळे जिल्ह्यातल्या तेरणा, सीना कोळेगाव, निम्न तेरणा यासह 81 सिंचन प्रकल्प पूर्ण भरले असून जिल्ह्यात सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात 64% पाणीसाठा झाला आहे. यामुळे जिल्ह्यातलं 80,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खरीप 2023 वर्षाच्या अनुदानाचं वितरण सुरू झालं असून जिल्ह्यातल्या 3,71,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होत आहे. जिल्ह्यातल्या 3,71,202 शेतकरी अनुदानास पात्र ठरले असून संमतीपत्र दिलेल्यांपैकी 2,97,202 शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. उर्वरित 74,000 शेतकऱ्यांची ई-केवायसी पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या खात्यावर पैसे येणार आहेत, अशी माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. परंडा इथं महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या कार्यक्रमात अतिशय उत्साहानं सहभागी झालेल्या लाडक्या बहिणींच्या डोळ्यातील आनंद पाहून मनाला अतिशय समाधान मिळतं. त्यांच्या डोळ्यातील हा आनंद म्हणजे या योजनेच्या यशस्वीतेची पावती असल्याची भावना मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसह इतर योजनांच्या महिला लाभार्थ्यांना यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात धनादेश आणि निवडपत्र प्रदान करण्यात आले. उमरगा विधानसभा मतदारसंघातल्या 37 गावातल्या मागासवर्गीय वस्त्यांमध्ये बौद्धविहार, समाज मंदिर, स्मशानभूमी बांधकाम, संरक्षक भिंत, अंतर्गत रस्ते या 39 कामांसाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. आमदार ज्ञानराज चौगुले यांनी ही माहिती दिली. उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं नामकरण धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असं करण्याला बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मंजुरी देण्यात आली. कळंब तालुक्यातल्या रांजणी इथल्या नॅचरल शुगर या साखर उद्योगात कामगिरी केलेल्या साखर कारखान्याचे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना 25% लाभांशाच्या धनादेशाचं वाटप राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. नॅचरल शुगर साखर कारखान्याची 25वी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखान्याचे अध्यक्ष भैरवनाथ ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती झाल्याबद्दल हरिभाऊ बागडे यांचा ठोंबरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी धाराशिव इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते झालं. जिल्ह्याचं मागासलेपण दूर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाचा मंत्री म्हणून 24 महिन्यात 42 निर्णय घेऊन महाराष्ट्र निरोगी करण्याचा संकल्प केला असून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही सावंत यांनी यावेळी दिली. प्रारंभी त्यांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या स्मृतिस्तंभास अभिवादन केलं.
गणरायाच्या आशीर्वादानं धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वे मार्गाच्या कामास गणेश चतुर्थीच्या शुभ दिवशी प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. उपळा शिवारात वाहने आणि यंत्राचं पूजन करून या कामास प्रारंभ करण्यात आला. पहिल्या टप्प्यातील हे काम 30 महिन्यात पूर्ण होणं अपेक्षित आहे. मात्र 2 वर्षांच्या आत काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीचं तीर्थक्षेत्र आता रेल्वेच्या नकाशावर येणार असल्याचं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितलं. धाराशिव शहराला लोकसंख्येच्या प्रमाणात आवश्यक असलेलं पाणी उचललं जात नाही. त्यामुळे 5 ते 6 दिवसाला पाणीपुरवठा केला जातो. त्यासाठी अमृत 2 योजनेअंतर्गत रुईभर आणि तेरणा धरणातून नव्यानं सन 2041 साठी योजना करण्याचं प्रस्तावित करण्यात आलं आहे. यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख तथा धाराशिव नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष सूरज साळुंके यांनी शासन दरबारी वारंवार पाठपुरावा केला होता. साडेतीन शक्तीपीठांपैकी आद्यपूर्ण पीठ असलेल्या तुळजापूर इथल्या श्री तुळजाभवानी मातेच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला जिल्हाधिकारी तथा मंदिर समितीचे अध्यक्ष डॉ. सचिन ओंबासे यांच्या हस्ते घटस्थापनेनं सुरुवात झाली. हा शारदीय नवरात्र महोत्सव 17 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार असून या दरम्यान देवीच्या विविध अलंकार महापूजा, विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. या निमित्तानं तुळजापूर नगरपालिकेसह जिल्हा प्रशासनानं भाविकांच्या सोयीसाठी विविध ठिकाणी पाणी, आरोग्य सुविधा, दळणवळणासाठी एसटीची व्यवस्था अशा सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. हा शारदीय नवरात्र महोत्सव पार पाडण्यासाठी पोलीस विभागानं विशेष बंदोबस्त ठेवून कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राखण्याची व्यवस्था केली आहे. जागतिक पर्यटन दिनानिमित्त पर्यटन जनजागृती संस्थेच्या वतीनं हेरिटेज वॉकचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं तेर इथल्या विविध पौराणिक स्थळांना भेटी देऊन या स्थळांचं महत्त्व जाणून घेण्यात आलं.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.